हे हे दोघं जण गळ्यामध्ये टाळ घालून फिरत
कसं आहे आता एक एक गोष्ट लक्षात घ्या,
हम्म.
होते. पाशा पटेलांना एवढं समजून फायदा काय आहे?
ज्यावेळी आम्ही पंधराशे रुपये देत होतो
पाशा पटेल, तुमच्या तुमचा धोका
हां.
त्यावेळी महाविकास आघाडीने काय सांगितलं?
होत आहे. अहो तुम्हाला काही तुमचं काही नाही आहे.
हम्म.
महाविकास आघाडी कोर्टात गेली की पंधराशे रुपये बंद करा, आम्ही जर सत्तेत आलो
हम्म. हम्म.
बिलकुल कोणी कोर्टात गेलं नाही, कोणी कोर्टात गेलं नाही.
तर आम्ही ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू.
आम्ही तीन हजार रुपये देतोय.
हम्म.
हे करण्यासाठी हे लोक कोर्टात गेले.
महालक्ष्मी योजनेचे आम्ही दोन हजार रुपये कर्नाटकामध्ये देतोय, तेलंगणात देतोय.
यांच्या मंत्र्यांनी सांगितलं,
दिले तुम्ही.
हम्म.
सुनील केदार साहेब बोलले की आम्ही बंद करून टाकू.
तुम्हाला दोन वर्ष नाही सुचलं हो. लोकसभेमध्ये मार खाल्ल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण आठवली.
आता जी योजना तुम्हाला परवडत नाही, जी योजना तुम्हाला मान्य नाही, ज्या बहिणींना मदत आम्ही देतो ती मदत जर तुम्हाला मान्य नाही, मग तुम्ही आता तीन हजार रुपये कुठून देणार?
लोकसभेमध्ये मार खाल्ल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण आठवली. हे काही नाही राजू भाऊ, लोकसभेत मार खाल्ल्यावर लाडकी बहीण आठवली. आता व्यापाऱ्यांना पैसे द्यायचे का लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे हा प्रश्न उपस्थित होईल, म्हणून सत्ता तुम्हाला जनता देणार नाहीये.
म्हणजे हे बहिणींच्या लक्षात आलं, या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींच्या लक्षात आलं की हे जे तीन हजार रुपये बोलतायत हे हवेतले आहेत, कारण हे दीड हजार द्यायला
मला एक दहा सेकंद देशील विलास?
हम्म, हम्म, हम्म.
रडत होते, हे दीड हजार आपल्याला मिळत होते बहिणींना, त्यावेळी हे गळा काढून रडत होते, हे कॅन्सल करायच्या मागे होते, तर हे तीन हजार काय देणार?
हम्म. हम्म. ठीक आहे
त्याच्यामुळे लोकांच्या विलासजी हे लक्ष हे लक्षात आलंय की ह्यांनी
अतुलजी, कुठून देणार तुम्ही तीन हजार? त्यांचं म्हणणं आहे. हम्म.
हा,
उद्या पाच हजार नाही लिहिले आपलं नशीब, हे उद्या काही लिहू शकतात, कारण द्यायचे तर नाही आहेत, सत्तेवर तर आपण येणार नाही, आपल्याला बोलायला काय फरक पडतो.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता ज्या खरगेजींचं बोलतात, खरगेजींच्या कर्नाटकामध्ये त्यांनी तांदळाची भाषा केली होती, सुरुवातीला आम्ही तांदूळ मोफत देऊ, सगळ्या गोष्टी करू, मग नंतर रडत गळा काढून रडत बसले की केंद्र आम्हाला तांदूळ देत नाही, ती योजना त्यांनी त्या ठिकाणी बंद केली.
हम्म. हा. हम्म. हा.
त्याच्यामुळे कसं आहे की फक्त आपल्याला बोलायचं आहे, विकास तर आपण करू शकत नाही, राजकीय इच्छाशक्ती अजिबात नाही, महाविकास आघाडीकडे नेतृत्वच नाही, त्याच्यामुळे मग करणार काय,
हम्म. हम्म. ठीक आहे, अगदी अगदी
मला दहा
फक्त आरोप करणार.
थोडक्यात, अगदी थोडक्यात उत्तर.
सेकंद द्या.